आज भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले तरी इर्ले, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या गावाला दलित समाजाला स्मशानभूमी नाही आहे. पावसाळ्याच्या दिवसात रस्ता नाही, नदीकिनारी काट्याकुट्याचा रस्ता आहे, अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमी नाही. आज बुद्धवासी भास्कर उर्फ जिन्नस किसान चव्हाण जिन्नस किसान चव्हाण वय वर्ष चाळीस यांचा मृत्यू झालाय. तरी इर्ले गावात स्मशानभूमी नसल्यामुळे अंत्यविधीची अत्यंत दयनीय अवस्था आहे. भर पावसात अंत्यविधी करण्याची वेळ आली आहे. ही बाब लक्षात घेता होईल तितक्या लवकर स्मशानभूमीचा पाठपुरावा करावा आणि या गोष्टीची नोंद इर्ले ग्रामपंचायत बी डी ओ साहेब, तहसीलदार बार्शी, जिल्हा अधिकारी सोलापूर, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना विनंती आहे. हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा, अन्यथा यापुढे जे मयत होतील ते ग्रामपंचायत कार्यालयासमोर त्यांची अंत्यविधी केला जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते आकाश चव्हाण, प्रदीप चव्हाण, नागनाथ चव्हाण, दिलीप चव्हाण, सचिन चव्हाण, अंगद चव्हाण, विनोद चव्हाण, संतोष लंकेश्वर, बिरमल वाघमारे, समाधान चव्हाण, मार्तंड अडगळे, राजेंद्र शिंदे, विजय सरवदे, अमर चव्हाण, अनिल चव्हाण व दलित समाज इर्ले यांनी दिला आहे.
माहिती होत्या इथं, तर अशा प्रकारे माहिती होऊ नये. इथं गावाची बी माहिती अशीच होती आणि आपल्या समाजाची, मातंग समाजाची व इतर समाजाचे बी माहिती ह्या प्रकारेच होते. तरी ह्या गावाला मशानभूमी ग्रामपंचायतनं व तालुका अध्यक्ष जे असते त्यांनी नोंद घ्यावी.
बरं, आता मी स्टार्ट करतो.
ह्याच्या.